Ichalkaranji महानगरपालिकेच्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या त्रैभाषिक कवी संमेलनाने शहरात शब्दांचे, भावना आणि हास्यांच्या तरंगांचे अद्वितीय मेघमालय तयार केले. मराठी, हिंदी व उर्दू तीनही भाषातील प्रथितयश कवीच्या सादरीकरणाने रसिकांची मनं जिंकली. श्रीमंत नारायणराव घोरपडे घोरपडे नाट्यगृह प्रेक्षकांनी खचाखच भरलेलं. मंचावर मान्यवरांचं तेज आणि माईकवरून झिरपणाऱ्या कवितांच्या ओळींनी संपूर्ण वातावरण भारून गेलं. या कवी संमेलनाचे उद्घाटन महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांच्या शुभ हस्ते झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अतिरिक्त आयुक्त आणि कवयित्री सौ सुषमा शिंदे कोल्हे होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षण विभागाचे प्रशासन अधिकारी हे संपूर्ण संमेलनाचा प्राण ठरले. त्यांनी आपल्या टायमिंगने, विनोदाने आणि रसग्रहण शक्तीने चार तास रसिकांना खिळवून ठेवले. कार्यक्रमाची सुरुवात व्याकुळ गोयंका यांच्या दमदार हिंदी रचनेने झाली. त्यानंतर प्राध्यापक रोहित शिंगे यांनी आपल्या भारदस्त आवाजात शायरी सादर करत कविता म्हणजे अनुभवांची ठिणगी असते हे दाखवून दिलं. मुजावर मालेगाव यांनी एम बी ए ए तू तू ही मैं हूँ जंगली बबूल, कैसा तेरा बाप मुझे करेगा कबूल या शेरांमधून हास्यांची खळखळ उठवली. कपिल शर्मा यांनी साळी सालीच्या विनोदी कवितांनी दैनंदिन जीवनात हास्य शोधता येतं हे दाखवून दिलं. विद्या पोळ यांनी आपल्या सशक्त मुक्तछंद कवितांनी व्यासपीठ भरले. उर्दू शायरीचं सौंदर्य उलगडताना महेशर आफ्रिदी यांनी जमी पर घर जमाया है मगर जन्नत में रहती ही हमारी खुश नसीबी की ही हम भारत में रहते हैं म्हणत उर्दूची मोहकता दाखवली. सोलापूरच्या अतिरिक्त जिल्हाधिकारी मोनिका सिंह यांनी देखील आपल्या खास शैलीत उर्दूच्या नजाकतीने रसिकांची वाहवा मिळवली. कार्यक्रमाचा शिखरबिंदू ठरला सौ सुषमा शिंदे कोल्हे यांचा दमदार कविता सादरीकरण आणि नंतर आलेल्या किशोर कदम यांचा सलग एक तास चाललेला रसिकांशी संवाद. शब्दांच्या लाटावर त्यांनी श्रोत्यांना अलगद तरंगवलं. टाळ्यांचा कडकडाट काही केल्या थांबत नव्हता. या कार्यक्रमासाठी दैनिक महासत्ता, दगडूलाल मर्दा foundation, Rotary Club of Ichalkaranji, Patni construction, Fortune Plaza, Urdu Sahitya Akademi and charitable trust, मनोरंजन मंडळ व सर्वोदय विद्या केंद्र यांचे विशेष सहकार्य लाभले. यावेळी उपायुक्त नंदू परळकर, अशोक कुंभार, राहुल मर्डेकर, सहाय्यक आयुक्त रोशनी गोडे, मुख्य लेखाधिकारी विकास खोलपे, मुख्य लेखापरीक्षक सौ आरती पाटील, माजी नगरसेवक, पत्रकार बंधू भगिनी आणि इचलकरंजीकर रसिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन व सहाय्यक आयुक्त विजय राजापुरे यांनी केले. आजचा हा कवी संमेलनाचा कार्यक्रम म्हणजे कविता, कवी आणि रसिक यांच्यातील नात्याचा एक सुंदर सोहळा ठरला. नितीन प्रभाकर बनगे, माहिती जनसंपर्क अधिकारी, Ichalkaranji महानगरपालिका.